वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश घरगुती आणि सार्वजनिक सजावट स्पर्धेचा आज पारितोषिक वितरण सोहळा पार पडलेला आहे. अर्थात आपण जर बघत असाल तर आपल्यासोबत जेवढे काही विजेते आहेत ते आता आपण बघत आहात. या ठिकाणी सर्व सार्वजनिक अ, मंडळ आहेत आणि इथे आपल्यासोबत आहेत ते म्हणजे घरगुती सजावट केलेले अ, जे काही रहिवासी असतील त्यांनी खूप सुंदर सुंदर सजावट केली होती. रोख पारितोषिक देखील आज देण्यात आले. घरगुतीसाठी दहा हजार, सात हजार, पाच हजार असे पारितोषिक होते. तर अर्थात त्यांचा हा अनुभव कसा राहिला आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर्वात महत्वाचं म्हणजे आज अ, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला तेच म्हणजे आपले अ, वामनदादा म्हात्रे आणि त्याचबरोबर आपले बदलापूर वृत्तवाहिनीचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या देखील प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. तर प्रथम पारितोषिक मिळालेला आहे, अ, आपण यांच्याशी सर्वप्रथम संवाद साधणार आहोत.
अ, सबसे पहले आपले बदलापुर और वामन दादा म्हात्रे का बहुत बहुत धन्यवाद कि हमको ये एक अपॉर्चुनिटी मिली कि हमने घर में जो बनाया उसको अ, पूरे बदलापुर के लोगों ने देखा, तो बहुत खुशी हुई कि हमको आज फर्स्ट पुरस्कार मिला। और नेक्स्ट ईयर जो दादा ने अभी और आपले बदलापुर ने घोषित किया कि next year twenty five thousand है, तो next year we are try के और बेस्ट करेंगे। और thank you so much.
खूप छान. अर्थात जयस्वाल परिवार जे आहे त्यांनी कमेंट जर आपण बघत असाल तर आम्ही सुद्धा शॉक झालो होतो जेव्हा आम्हाला रिझल्ट समजला तेव्हा. सहाशेच्या वरती त्यांच्या कमेंट होत्या, खूप व्ह्यू होते. म्हणून आपण हा जो रिझल्ट आहे, विजेता रिझल्ट जो आहे तो दर्शकांवर ठेवलेला होता आणि दर्शकांनी सर्वात जास्त जी पसंती दिली. त्या मॅडमशी बोलूया आपण. हाय, अ, काय नाव तुझं?
आरव. Thank
अरे, कसं वाटतंय तुला?
मुझे तो अच्छा लगा, फर्स्ट प्राइज मिला है तो thank you for my family and my friends.
सातशे पर्यंत कमेंट आपल्या गेलेल्या होत्या. कुठे कुठे व्हिडिओ फॉरवर्ड केलेला आपण?
एक्चुअली ऑनलाइन ऑफिस फ्रेंड्स और बदलापुर में भी मेरी जो सोसाइटी है थाने का पार्कलैंड में हम रहते हैं, तो वहाँ के जितने लोग हैं सारे एक फैमिली जैसे ही है, तो सभी ने बहुत सपोर्ट किया। तो थानेकर पार्कलैंड मेरे घर परिवार ने सबने काफी सपोर्ट किया, दोस्तों ने, ऑफिस वालों ने। तो उससे हमारे छह सौ छियालीस view, sorry like and comments and view fourteen K. So thank you so much for all for support.
अ, अर्थात दर्शकांना देखील याचं श्रेय जातं, कारण हे जे विजेते या ठिकाणी आहेत हा निकाल जो आहे तुम्ही सगळ्यांमुळे लागलेला आहे. तर, अ, बोला. द्वितीय क्रमांक पाटील परिवार यांनी अ, जो आहे पटकवलेला आहे. यांची डेकोरेशन देखील खूप सुंदर होती. अक्षरशः गणरायाचा जो आहे वाढदिवस त्यांनी साजरा केला होता आणि त्यांना देखील जिंकून दिलेला आहे ते म्हणजे दर्शकांनी. खूप सारे कमेंट आणि खूप सारे व्ह्यूज होते. नमस्कार मॅम.
नमस्कार. अ, सगळ्यात आधी मी वामन दादा यांना वामन दादा आणि आपले बदलापूर यांना धन्यवाद करते. अ, आमच्याकडे येऊन त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं आणि अ, असं झालं की गावाकडील जे लोक आहेत ते आम्हाला कॉल करून करून म्हणत होते, तुम्ही किती फेमस झाला आहात.
त्यामुळे त्यामुळे खरंच खूप छान वाटलं. नेक्स्ट टाइम अजून अ, चांगला प्र- प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच. तुम्ही कुठे कुठे केला व्हिडिओ फॉरवर्ड, कुठे कुठे केला?
फ्रेंड सर्कल, सगळं सोसायटी, आमचे खानदेश मित्र मंडळ, सगळ्यांनी सपोर्ट केलाय.
वा, धन्यवाद. नक्कीच आपले बदलापूरला कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल. नमस्कार.
धन्यवाद वामनदादा फाउंडेशन आणि आपले बदलापूर, स्पेसिफिकली आपले बदलापूर, कारण आम्ही जिथं नाही पोहोचू शकत तिथं आपले बदलापूर पोहोचलेलं आहे. आमच्या बाप्पाला कमेंट कमी पण व्ह्यूज जे आहेत ते मोर दॅन सेव्हन्टीन थाउजंड आहेत सध्याच्या कंडिशनला. आणि आता सुद्धा कॉल येत आहेत की हे तुम्ही जे केलेलं आहे किंवा जो उपक्रम ठेवलेला आहे त्याची आता अर्थात अमाऊंट जी आहे ती डबल केलेली आहे.
बरोबर,
आताची जी अमाऊंट आहे त्याच्यापेक्षा डबल ठेवलेली आहे. तर आम्ही अजून याच्यापेक्षा चांगली मेहनत घेऊ आणि आपल्याला बघून या वर्षीपेक्षा या ही जी संख्या आहे ती कदाचित पुढच्या वर्षी दुप्पट किंवा तिप्पटही होऊ शकते.
नक्कीच, खूप छान. अर्थात अनुभव.